केलं आणि कसं त्याबद्दल काही टिप्स वगैरे असतील ते सांग, काही ट्रिक्स असतील ते सुद्धा सांग. तर ठीक आहे बाळा. हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना श्री Swami Samarth. तर आता नाही म्हटलं तर दुपार झालेली आहे आणि अन्वीचं सुद्धा हेअरकट करायचं होतं, त्यासाठी तिला मी पार्लरमध्ये घेऊन आलते. तर असा हेअरकट केलेला आहे, कारण अन्वीचे खूप असे क केस असे वाकडे वगैरे झालते आणि बऱ्याच दिवस हेअरकटसुद्धा केला नव्हता. तर म्हटलं थोडे थोडे असे कट करावे, जास्त काही नको, कारण आता अन्वीचं गॅदरिंग वगैरे आहे आणि तिने डान्समध्ये सुद्धा भाग घेतला आहे. त्यामुळे म्हटलं थोडेसे आपलं जे काही वाकडे तिकडे झाले ते कट होतील आणि एक लेवल असे होतील आणि जरा छान वाटेल, त्यासाठी अशा पद्धतीने तिचा हेअरकट केलेला आहे. राऊंड कट मारला आहे. बऱ्याच ताईंनी कमेंटसुद्धा केलता की अन्वीचा हेअरकट कोणता असतो, तर राऊंड कटच असतो. तर तीसुद्धा खूप खुश झाली. तिला म्हटलं थोडंसं काही तर बोल, कारण बऱ्याच ताईंना तिचं बोलणं वगैरे खूप आवडतं, पण जेव्हा तिला मी बोल म्हणेल तेव्हा ती काही बोलत नाही आणि नको तेव्हा ती बोलते. कारण गेल्या वेळेस एका व्हिडिओमध्ये छान अशी बोलली, त्यामुळे बऱ्याच ताईंच्या छान छान अशा कमेंट आल्या. आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुमच्यासोबत थोडंसं जरा महत्त्वाचं बोलणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर इथं मी संध्याकाळच्या वेळेस शेवईची खीर बनवणार होती, त्यासाठी म्हटलं चला थोडक्यात अशी रेसिपी तुमच्याबरोबर बरोबर शेअर करावी. मला माहीत आहे तुम्हा सर्वांनासुद्धा शेवईची खीर येतच असेल, कारण अगदी सोपी आहे, पण मी कशी बनवते तेच म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर इथं मी कढईमध्ये तूप ओतलेलं आहे. तर तुपाची ही वीसवाली पुडी आहे ना, खरंच खूप छान छान आहे, अगदी गावरान तूप आहे. तुम्ही एकदा नक्की बघा वापरून, हे किराणा दुकानातसुद्धा भेटते आणि मी प्रत्येक वेळेस ही तुपाची पुडी आणते. पुरणपोळी बनवलेली तेव्हासुद्धा हेच वापरलेलं. तर इथं मी थोडेसे काजू बदाम ओ ओबडधोबड कुटून ह्याच्यामध्ये टाकले तुपामध्ये, छान असं फ्राय करून घ्यायचं आणि नंतर जे काही शेवई आहे मोठी बारीक तीसुद्धा छान व्यवस्थित अशी भाजून घ्यायची, कारण जेव्हा आपण तुपामध्ये ती शेवई भाजली व्यवस्थित अशी भाजली तर त्याची टेस्टसुद्धा खूप छान येते. असं डायरेक्ट टाकायचं नाही. तर इथं मी तुपामध्ये ती एकदम बारीक अशी शेवई घेतलेली आहे, तीसुद्धा भाजून घेतली तुपामध्ये आणि नंतर मग तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं दूध वतू शकता. आणि तुम्ही कशी शेवईची खीर बनवता ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. माझी पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे.
तर इथं मी आता दूध ओतून घेते. तर आम्ही म्हशीचं दूध वापरतो, त्यामुळे दूध हे जरा घट्ट असतं, त्यामुळे मी थोडंसंच ओतले आणि थोडंसं असं पाणी, जेणेकरून शेवयाची खीर चांगली शिजली जाईल. आणि अन्वी काय खात नाही, त्यामुळे दोघांपुरतीच मी शेवयाची खीर बनवली. त्यानंतर मग मी साखरसुद्धा टाकून घेतली आणि शेवटी तुम्हाला दाखवते शिजल्यानंतर आपली शेवयाची खीर कशी बनलेली आहे ती. आणि हा ताईनो, जर तुम्हाला माझे डेली ब्लॉग्स बघायला आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. त्यानंतर मी डायरेक्ट दुसऱ्या दिवशी हा व्हिडिओ शूट केलेला आहे आणि तुमच्याबरोबर शेअर केला, कारण त्या दिवशी आमची लाईट पण गेली आणि रात्रभर लाईट काय आली नाही, थोडासा काहीतरी प्रॉब्लेम होता त्यामुळे. तर ही तर अन्वी माझ्यावरती रुसलेली का तर ते सुद्धा तुम्हाला सांगते. तर तिला खायची होती मॅगी. जेव्हापासून मॅगी आणली तेव्हापासून तिचं मॅगीवरतीच लक्ष आहे, म्हणून मी मॅगी जास्त आणतच नाही. तुम्हाला मी किराणामध्ये सुद्धा दाखवलं की फक्त मी दोन पॅकेट आणले तरीसुद्धा नाही म्हटलं तर आता आठ दिवस झाले तिला मी आज करते उद्या करते असं चाललेलं. मग म्हटलं चला आता एकदा बनवून द्यावी, जेणेकरून आठ दहा दिवस तिचं ती मागणार नाही आणि ती रुसलेलीसुद्धा. तर म्हटलं चला आता बनवावी. आणि मी सुद्धा आता इथं मी चहा वगैरे बनवते, का तर आज जरा थोडासा लेट झाला आहे. आज आहे संडे आणि मी पूर्ण असं बाथरूम वगैरे क्लीन केलं, त्यामुळे थोडासा उशीर झाला. त्यानंतर आंघोळ वगैरे केली, केससुद्धा छान असे धुतलेत, कारण संडे दिवशी जरा निवांत असतं, त्यामुळे म्हटलं थोडंसं तेल वगैरे केलं, लावलं केसांना, ऑइलिंग केलं आणि नंतर केससुद्धा धुतले. अन्वीलासुद्धा अजून आंघोळ घालायची आहे. आणि ही कढई आहे ना, अन्वी मला वाटते पाच सहा आठ नऊ महिन्याची असेल तेव्हा मी अन्वीला थोडं असं काही ना काही बनवून द्यायची अशी पेस्ट वगैरे. तर तेव्हा ही कढई मी डीमार्टमधून घेतलेली आणि त्याचा पूर्ण असा आप गेलेला आहे. नाही म्हटलं फक्त नव्याण्णव रुपयाची ही कढई होती, पण त्याचं सर्व कोटिंग निघालेलं आहे आणि कधीतरीच आता मी यूज करते, जास्त करून नाही करत. तर मी अन्वीला मॅगी दिली खायला आणि मी इथं माझ्यासाठी चहा ठेवलेला. चहा म्हणजे थोडंसं दूध शिल्लक होतं आणि त्यामध्ये साईसुद्धा होती. तर म्हटलं आता हे दु पातेल्यामध्ये चहा बनवा जे की दुधाचा आहे आणि एवढा चहा घट्ट झालता, फक्त एकटीसाठी बनवलेला आणि एक कप, आणि त्यामध्ये साय असल्यामुळे स चहा खूपच घट्ट झालता आणि मस्तसुद्धा झालता क असा स्पेशल चहावणी. आणि ते जे चाळण आहे ना त्यातून खालीसुद्धा येत नव्हतं, त्यामुळे मी चमच्याने असा हे करत होती. आणि कधी कधी असा चहासुद्धा खूप छान लागतो. जेव्हा आम्ही लहान होतो ना तेव्हा घरचं दूध असल्यामुळे असा चहा रोज आम्हाला भेटत होता, पण आता कधीतरी, कारण आता दूधसुद्धा आपण विकत आणतो आणि गावाकडच्या घरचं दूध जसं असतं म्हशीचं गाईचं तसं ह्या पिशवीमधलं अजिबात दूध नसतं आणि तसा चहासुद्धा बनत नाही. तर नंतर मग आम्ही दोघींनीसुद्धा नाश्ता करून घेतला. हे तर मी चहासोबत बिस्किट खात आहे आणि अन्वी मॅगी. अन्वीलासुद्धा आळस आला आहे, तिला म्हटलेलं आधी आंघोळ करून घे, पण संडे असलं की तिचंसुद्धा निवांत असतं. तर तिचं हे खाऊन झालं की मी तिचं आवरेन आणि नंतर मग थोडंसं तुमच्यासोबत महत्त्वाचं बोलायचं आहे ते सुद्धा बोलीन. त्यानंतर मग मी सर्व घरातलं काम आवरलं आणि फ्री झाले. तर नंतर मग स्किन केअरसुद्धा करायचं राहिलेलं ते सुद्धा करून घेतलं. आणि इथं मला काही दिवस झालं मनात विचार येतोय थोडासा काहीतरी वेगळा असा हेअरकट करावा, पण एका मनाने नको पण वाटते आणि एका मनाने करावंसुद्धा वाटते, कारण आता खालचे असे जे काही श केसांचे शेंडे आहेत ना ते खूपच असे पातळ झालेत. तर तुम्हाला कसं वाटते, करू की नको हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि हे जे परफ्यूम आहेत ना मी बऱ्याच दिवस झालं तुमच्यासोबत शेअर करायचं होतं पण ते राहूनच जायचं, तर आज म्हटलं चला करावं, कारण बऱ्याचशा ताईंना माझ्यासारखं असं परफ्यूम वगैरे वा यूज करायला आवडत असेल, मला खूप आवडतं, त्यामुळे मी हा परफ्यूम नाही म्हटलं तर खूप दिवस झालं वापरते. एक बॉटल संपलेली आहे, आता मी ही सुद्धा संपत आली, आता मी मागवणारच आहे. आणि खरंच ह्याची स्मेल आहे ना खूप सौम्य आहे, अजिबात असा स्ट्रॉंग वगैरे नाही आणि आपल्याला काहीच त्रास होत नाही. त्यामुळे मी नाही म्हटलं तर दोनदा हे मागवलेलं. आणि जर तुम्हाला हे मागवायचं असेल तर नक्की मी ह्याची लिंक देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही मागवू शकता. आणि हे काही प्रमोशन वगैरे नाही, जे काही मी यूज करते तेच तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते आणि जे चांगलं आहे ते सांगत असते. तर म्हणून म्हटलं बऱ्याचशा ताईंना आवडतो परफ्यूम वगैरे काही, तर म्हणून म्हटलं तुम्हाला सांगावं, जरी तुम्हाला मागवायचं असेल तर तुम्ही मागवू शकता. तर नमस्कार, आता सर्व घरातलं सुद्धा काम झालंय आणि आता निवांत आहे आणि आज संडे आहे, दोन दिवस झाला आमच्यात लाईट नव्हती, त्यामुळे मी काल व्हिडिओसुद्धा तुमच्याबरोबर शेअर केला नाही. जो क परवाचा होता शूट केलेला ते सुद्धा मी ह्याच ब्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर केला आहे. एक म्हटलं महत्त्वाचं तुमच्यासोबत बोलावं, कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की तू तुझं चॅनल कसं ग्रो केलं आणि कसं त्याबद्दल काही टिप्स वगैरे असतील ते सांग, काही ट्रिक्स असतील ते सुद्धा सांग. तर Channel grow करायला काही टिप्स आणि ट्रिक्स काही नसतात, फक्त ते आपलं प्रयत्न कष्ट ह्याच्यातच आपलं Channel grow होतं. आपलं नियमित काम करणं आणि वेगळे वेगळे कंटेंट बनवणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. मला वाटते माझा क पहिला व्हिडिओ मॉर्निंग रुटीनचा, जे की खूप खूप जणांना म्हणजे चार लाखापर्यंतचे जे व्ह्यूज गेलेत आता सध्या आणि अजून व्ह्यूजसुद्धा चालू आहेत, तेव्हापासूनच माझे व्हिडिओ थोडे थोडे असे ग्रो झाले. आणि असं नाही की त्या व्हिडिओला चार लाख व्ह्यूज आले म्हणून प्रत्येक व्हिडिओला जास्त व्ह्यूज येतील असं नाही. आता तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता, काही व्हिडिओला व्हिडिओला दहा येतात, काहींना पाचपेक्षा कमी येतात, काहींना पाचपेक्षा जास्त येत, असं असं होतं. प्रत्येक व्हिडिओला आपल्या चांगलेच व्ह्यूज येतील असं नाही, कारण प्रत्येकाला तो व्हिडिओ आवडेल किंवा नाही आवडेल. त्याचा तर एक अनुभव आहे, जे की माझं Morning routine होतं ना, त्याला नवीन नवीन व्ह्यूज नाही आले. मला वाटते पाच सहा दिवस अगदी नॉर्मल व्ह्यूज होते आणि पाच सहा दिवसानंतर तो व्हिडिओ एवढा सर्वांना आवडला आणि खूप व्हायरल गेला. माझा पहिला व्हिडिओ तोच आहे व्हायरल गेलेला, चार लाख व्ह्यूज आता होतीलच. आणि नंतर मग नंतर <coughs> मी तसेच व्हिडिओ बनवायला लागले, Morning routine, evening routine, full day routine, ते सुद्धा व्हिडिओ माझे चांगले चालले, पण एक लाख दीड लाख किंवा लाखाच्या आतमध्येच व्ह्यूज आले. परत Kitchen क्लिनिंगचं सुद्धा व्हिडिओ खूप लोकांना आवडले माझे, ते सुद्धा मी खूप बनवले, त्यांना सुद्धा छान असे व्ह्यूज आले, पाच हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार. आता तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघितलं ना, आता चॅनलवर जायचं आणि व्हिडिओच्या इथं क्लिक करायचं, व्हिडिओच्या इथं क्लिक केलं ना पॉप्युलर एक ऑप्शन येतं, तिथं क्लिक करायचं, तिथं तुम्हाला जेवढे माझे व्हिडिओ व्हायरल गेलेत तेवढे तुम्हाला तिथं दिसतील आणि तुम्हाला त्याच्यावरनं व्ह्यूजसुद्धा कळतील किती आले काय आले. तर असं असतं. आणि आता मी डेली रुटीन जे शेअर करते त्यासुद्धा मला आहे, आहे ना पाच सहा सात किंवा चार असे हजार असे मला व्ह्यूज येतात आणि आपल्या सबस्क्रायबरनुसार आपल्याला व्ह्यूजसुद्धा येत असतात. आता तुम्हीच बघा की आता दोन दोन अडीच अडीच लाख असणारे चॅनलसुद्धा आहेत सबस्क्रायबर, ज्यांचे अडीच लाख दोन लाख असे, पण त्यांनासुद्धा व्ह्यूज किती येतात. आता अडीच लाख सबस्क्रायबर आहेत म्हटलं की काय अडीच लाख असे व्ह्यूज रोज येत नाहीत, त्यांनासुद्धा तीस बत्तीस किंवा चाळीस पंचेचाळीस पन्नासपर्यंत आसपास असे व्ह्यूज येतात. काय काहींचे चॅनल खूपच ग्रो झालेत, त्यांना भरपूर असे व्ह्यूज येतात, नाही म्हटलं तर लाख दीड लाख. पण बऱ्यापैकी मी बघण्यात जेवढे चॅनल आहेत ना त्यांना जेवढे सबस्क्रायबा सबस्क्रायबर आहेत त्यांच्या निम्म्याच्या निम्म्यापेक्षा व्ह्यूज कमी येते. त्यामुळे आता आपल्याच सबस्क्रायबरवरून बघायचं, लक्षात घ्यायचं की आता मला दहा हजार सबस्क्रायबर आहेत, माझे दहा हजार कंप्लीट झालेत, तर त्याच्या मानाने मला चार पाच असे निम्मे तरी व्ह्यूज येतात आणि त्यात मी खूप समाधानी आहे, कारण मी दोन दोन तीन तीन व्ह्यूजवर व्ह्यूज यायचे मला नवीन नवीन, आणि तेव्हा आणि आताच्या खूप सारा फरक पडला आहे. आणि मी च कंटेंटसुद्धा व्यवस्थित असं आणण्याचा प्रयत्न करते आणि तुमच्यासोबत शेअर करायचा. आणि नंतर एक महत्त्वाचं की व्हिडिओ क्वालिटी, आपली जर व्हिडिओ क्वालिटी चांगली असेल तरच ते पुढच्या लोकांना बघू वाटतं. कारण मी ह्याच्या अगोदर पण एका साध्या फोन व्हिडिओ शूट करायचे, दोन वर्ष मी त्यातच घालवले, पण ते तेव्हा काय माझं Channel grow झाला नाही. आणि व्हिडिओ क्वालिटी आणि आपला कंटेंट, आपल्याला जेव्हा कोणत्या टॉपिकवर जास्त व्ह्यूज येते त्याच टॉपिक आपण बनवत राहायचा. आणि असं नाही की आज आज व्ह्यूज आले नाही म्हणून उद्या पण येणार नाही, फक्त प्रयत्न सोडायचे नाहीत. आणि ह्याच्यासाठी कोणतेही टिप्स किंवा ट्रिक्स नसते. त्यांनी मला पर्सनल मेलसुद्धा केले, तर त्यांच्यासाठी म्हटलं चला सांगूया, कारण काय काहींचं बघा आता यूट्यूबवरती सर्च केलं की आपला चॅनल कसा ग्रो करायचा. भरपूर सारे व्हिडिओ येतात आणि तुम्ही ही ट्रिक्स वापरा, तुम्ही ही टिप्स वापरा असे चांगले सांगितलं जातं. त्यांचा एकच टॉपिक असतो, आपल्या व्हिडिओला कसे जास्त व्ह्यूज आणायचे म्हणून ते टायटल वगैरे तसं देतात, पण तसं काही नसतं. आपला आपल्याला खूप सारी मेहनत करावी लागते तेव्हा कुठंतरी आपला Channel grow होतं. आणि एका ताईंचं असं कमेंटसुद्धा आलं की यूट्यूबमधून काय फायदा होतो, तर यूट्यूबमधून एकच फायदा होतो की आपण घरी बसल्या पैसे कमवू शकतो, पैसे कमवू शकतो आणि आपली छान अशी एक ओळखसुद्धा निर्माण होते. ज्या की ताई आता मला कधी न भेटलेल्या, कधी न बघलेल्या बघितलेल्या एवढ्या छान कमेंट करता करतात आणि विचारतात आपण इथं भेटू, आपण कधी भेटायचो. आणि हे खरंच खूप भारी वाटतं अशा कमेंट वाचून. तरी एवढं आपल्याला यूट्यूब करून भेटतं आणि सर्व यूट्यूबमध्ये पैसे कमवण्यासा कमवण्यासाठीच आलेले असतात. असं नाही की कोण टाइमपास करायला, शूट करायला आणि एडिटिंग करायला नाही म्हटलं तर मला तीन ते चार तास लागते, तिथून नंतर थंबनेल टायटल टाकणं आणि खूप अवघड आहे. त्यामुळे नाही म्हटलं तर शूट करण्यापासून ते एडिटिंग करण्यापर्यंत नाही म्हटलं ते सहा ते सात पूर्ण जातात आपले, तेव्हा कुठं व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतो आणि तिथून मला काय मोबदला भेटतो. आता व्हिडिओ चांगले व्हायरल गेले नाही म्हटलं तर वीस हजाराच्या पुढे गेले तर छान असे आपल्याला पैसे डॉलर बनतात. पण थोडेसे व्ह्यूजवरती चार पाच असे व्ह्यूज आले, पा चार हजार पाच हजार, तर एवढे काही डॉलर बनत नाहीत. पण तरीसुद्धा मी प्रयत्न चालूच आहे का तर माझा चॅनल अजून छान प्रकारे ग्रो व्हायचा आणि पण आज व्हिडिओ टाकला की लगेच चॅनल आपला ग्रो होईल. काय काहींचं होतं सुद्धा का तर त्यांचं नशीब असेल किंवा काय, पण प्रत्येकाला यूट्यूबमध्ये खूप स्ट्रगल करावं लागतं तेव्हाच कुठेतरी आपला Channel grow होतो. आणि जे काही आता यूट्यूबर्स मोठे मोठे आहेत ज्यांचे सबस्क्रायबर दोन लाख, अडीच लाख, तीन लाख आहेत, त्यांनीसुद्धा आपल्यासारखीच मेहनत घेतलेली आहे. असं नाही की त्यांचा चॅनल लगेच ग्रो झाला. कवचितच एखाद्याचं असं होतं की आपल्या फॅमिलीतून कोण यूट्यूबर आहे किंवा रिलेटिव्हमध्ये कोण यूट्यूबर आहे, त्यांच्या त्यांची आपली ओळख आहे किंवा आपण त्यांच्या व्हिडिओमध्ये सारखं दिसतोय किंवा आपले ते घरातलेच आहेत आणि आपण आपण सुद्धा त्यांच्या जे काही ऑडियन्स आहे त्यांच्या ओळखीचं होतो आणि नंतर आपण चॅनल काढला की आपल्याला सुद्धा व्ह्यूज छान येतात. जसं की तुम्ही आता बघतच असाल यूट्यूबरमध्ये बरेचसे फॅमिली फॅमिलीतले दोघं तिघं असे यूट्यूबमध्ये काम करतात आणि त्यांचा चॅनलसुद्धा ग्रो झाला आहे. पण आपलं कसं होतंय, आपल्याला कोण माहिती देणारंसुद्धा नाही किंवा आपल्या ओळखीचं सुद्धा कोण यूट्यूबर नाही किंवा आपल्या रिलेटिव्हमध्ये, त्यामुळे आपल्याला खूप मेहनत घ्यायची आहे आणि मेहनतीशिवाय कुठलाच पर्याय नाही आणि मेहनत कधी ना कधी आपल्याला तिचं फळ कधी ना कधी आपल्याला भेटतं. तर एवढंच सांगायचं होतं, कारण बऱ्याचशा ताईंच्या कमेंट येतात ज्या त्यांना वाटतं की आपला पण Channel grow व्हावं. प्रत्येकाला वाटतं, मला सुद्धा पहिलं वाटायचं की मला कधी एक हजार व्ह्यूज येतील, पाचशे व्ह्यूज येतील. त्यामुळे मी त्या दिवसातून गेले, त्या त्यामुळे मी इमॅजिन करू शकते की तुम्हाला कसं वाटत असेल. पण तुम्ही फक्त एक प्रयत्न तुमचा प्रयत्न चालू ठेवा, तुमचे कंटेंट वेगवेगळे आणण्याचा प्रयत्न करा. तर एवढं सांगायचं होतं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.